नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. ब्रह्मसत्य यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की जसं मागे एक आपण हे केलं होतं की एकोणीसशे सत्तेचाळीस सालानंतर म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ब्राह्म ब्राह्मणांवर एवढे अत्याचार झाले, एवढे म्हणजे गांधीवध, कुळ कायदा, आरक्षण, त्याच्यानंतर ह्या सगळ्या याच्यावर एवढं हे झाल्यावर तरीसुद्धा ब्राह्मण प्रगतीपथावर आहे म्हणून मी हे केलं, एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याला उत्तम प्रतिसाद सगळ्यांनी दिलेला आहे. मा ह्याच याच्यामध्ये हे करत असताना जे काही ब्राह्म आज जे काही गोष्टी चाललेल्या आहेत काय त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचे इतक्या असंख्य लोकांवर आरोप लागलेले आहेत. महाराष्ट्रात फार कमी मुख्यमंत्री आहेत की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप नाही आहेत. म्हणजे एक काही सोडले तर प्रत्येकावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. खरे खोटे हा नंतरचा प्रश्न आहे, पण प्रत्येकावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे. व्होरा कमिटीमध्ये तर मी ऐकून आहे की इवन शरद पवारांचं सुद्धा नाव आहे, किंवा या आतंकवादी हल्ल्यामध्ये सुद्धा यांच्यावर ज्या इनॅक्शन झालेल्या आहेत त्याच्यात सुद्धा कोणाची नावं आहेत. मला एक हे विचारायचं आहे की एवढं हे झाल्यानंतरसुद्धा काय जे काही ब्राह्मण लोक म्हणजे दोन मुख्यमंत्री झाले, ब्राह्म एक आपले काय म्हणतात त्याला मनोहरपंत जोशी सर, आणखीन आता देवेंद्र फडणवीस, काय तसेच मधल्या काळामध्ये तर ब्राह्मण मंत्री पण नव्हता, आमदार पण नव्हत, म्हणजे आमदार होते पण ते भाजपचे वगैरे होते, पण काँग्रेस राष्ट्रवादीच्या ह्याच्यात आमदार पण त्यांच्याकडे कधी कोणी दिला नाही त्यांनी, म्हणजे आण आलेला दिलेला निवडून आला नाही कधी, निवडून आलेल्या निवडून आलेलं तर कोणीच नाही, पण त्याच्यात ब्राह्मण मंत्री पण कधी नव्हते. पण एवढे ब्राह्मण ब्युरोक्रॅट्स आहेत, एवढे ब्राह्मण काय म्हणतात त्याला तुमचे मोठ्या होद्यावर होते, डी जी पी होते, चीफ जस्टिस जज होते, तुमचे काय म्हणतात त्याला I S officers, I P S I P S officers होते, M P S C clear झालेले, जेवढी ब्राह्मण लोकं आहेत गव्हर्मेंटमधली त्याच्यातल्या किती लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत, किती लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. माझ्या दृष्टीने मला तर माहितीच नाही कोण आहे, असला तर एखादा अर्धा कुठला असला तर, पण बाकी कोट मेजर जेवढी लोकं आहेत, म्हणजे मी परवा जेवढी नावं घेतली की हे किती पुढे आहेत व म्हणजे प्रगतीपथावरचे, त्याच्यात कोणावरही भ्रष्टाचाराचे कुठलेही आरोप नाही आहेत.
म्हणजे एवढी आम्ही मायनॉरिटीमध्ये असून, म्हणजे तीन टक्के तीन टक्के तीन टक्के, आजही कोणतरी तीन टक्क्यांनी हिणवत आहेत. अरे तीन टक्के हिणवत आहे, तीन टक्के आहेत ते त्यांच्या मेरिटवर आहेत. त्यांनी भ्रष्टाचार नाही केला आणि केला असेल तर त्या भ्रष्टाचारामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. पण भ्रष्टाचाराचे आरोप किती लोकांवर झालेत? त्याच्यानंतर तुमच्या काय म्हणतात त्याला ॲट्रॉसिटीच्या केसेस ब्रा किती ब्राह्मणांवर झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आज जे खून दरोडे हे जे आहेत किती ब्राह्मणांवर खून दरोड्यांच्या केसेस आहेत. म्हणजे हा काय म्हणतात त्याला म्हणजे आज परांजपे बिल्डर आहेत, परांजपे, रावेतकर, गोखले, नारळकर, काय सगळी मोठी मोठी लोकं आहेत, सगळे सचोटीने वरती आलेले आहेत. किर्लोस्कर आहेत, गरवारे आहेत, कॉटन किंगचे मराठे आहेत, पुना गाडगिळे, वामनहरी पेठे आहेत. काय हे कोणी को कोणावरही कुठे भेसळ केलं म्हणून आरोप नाही आहेत, खोटी खोट्या गोष्टी दिल्या म्हणून आरोप नाही आहेत. परांजपेंवर मधल्या काळात जे आरोप झाले होते त्याचे त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन स्पष्टीकरण दिलं. जे खोटे आरोपी होते त्यांच्यावर त्यांनी केसेस केलेले आहेत. आणि अशा लोकांना कुठे कुठल्याही ब्राह्मणांनी पाठीशी घातलेलं नाही आहे. आज कराडच्या यशवंत बँकेचे जे चंद्रशेखर चरेगावकर आहेत त्यांना कोणीही पाठीशी घालत नाही आहे. आज एवढे जे काही मन हे आहेत मंत्री संत्री सॉरी जे आमदार आहेत किंवा खासदार आहेत, किती लोकांनी भ्रष्टाचाराने आपल्या ॲसेट्स बनवलेले आहेत. ब्राह्मण, त्या ब्राह्मणांवर भ्रष्टाचाराचे आरोप अजिबात नाही आहेत किंवा असले तर अगदी नगण्य आहेत ते. हे का आणि ह्याच्यासाठी आमचा द्वेष केला जातो? त्यामुळे म्हणजे ह्या गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात की आमचा द्वेष करण्यात काय फायदा आहे. आज आरक्षण असल्यामुळे आम्ही कोणाचं नुकसान तर काहीच करू शकत नाही, पण आमचं मात्र नुकसान शंभर टक्के होतं आहे. अगदी शंभर टक्के आमचं नुकसान होतं आहे. ब्राह्मण म्हणून आम्हाला टार्गेट केलं जातं आहे.
म्हणजे कर्तृत्व, चांगलं कर्तृत्व असूनसुद्धा ही ही परिस्थिती आहे, पण तरीसुद्धा आम्ही कुठे भ्रष्टाचार केला नाही. मनोहर जोशींच्या कुठल्या पुढच्या पिढ्या राजकारणात नाहीत, म्हणजे पिढीजात आम्ही कुठे राजकारणात पण नाही. काकासाहेब गाडगिळांनंतर विठ्ठलराव गाडगीळ आले, पण विठ्ठलराव गाडगिळांनंतर पुढे कोणी आलं नाही आणि त्यांनी काकासाहेब गाडगिळांनी चांगलं काम केलं, विठ्ठलराव गाडगिळांनी चांगलं काम केलं. ही जेवढी लोकं होती यांच्यावरही कधी कुठले आरोप झालेले नाही आहेत. त्यामुळे ब्राह्मणा हे सगळं करत असताना तुम्ही इंट्रॉस्पेक्शन करा. बाकी किती लोक, मला कोणाची नावं घ्यायची नाहीत की कोणावर किती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते, पण आमच्यावर नाही आहेत एवढंच मला सांगायचं आहे, किंवा असले तर नगण्य आहेत. आज एवढंच, धन्यवाद.